हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
गजबजली ही नगरी पुन्हा रे, भक्तीच्या लाटाही पुन्हा. कंठी अन त्या माळ फुलांना, आस तुझी रे गजानना. हो रंग भरोनी रूप हे सजले, गणरायाचे आज नवे. जवळी जशी घडी ही ओ, उत्साहाचे उडती थवे. चराचरात तूच तू, ह्या सृष्टीचा आधार तू. ठेवूनी माथा नमन तुला गणनायका. देवांचा तू देव अधिपती मोरया, देवांचा तू देव गणपती मोरया, देवांचा तू देव अधिपती मोरया, देवांचा तू देव गणपती मोरया. आकार दिला या सृष्टीला न पालन करता तूच तू. त्रैलोक्य अपुरा तुझ विण राहे विश्वाचा आधार तू. तुझ विणा आम्हा आधार नाता.
गणपती बाप्पा मोरया! गणपती बाप्पा मोरया! गणपती बाप्पा मोरया! मंगल मूर्ती मोरया! उंदीर मामा की जय! गणपती बाप्पा मोरया! मंगल मूर्ती मोरया! उंदीर मामा की जय! गणपती बाप्पा मोरया!
नमस्कार, मी यशवी योगेश गोसावी. आमच्या इथे डिगस येथे श्रींची मूर्ती स्थापन झाली आहे. तरी आमच्या गोसावी परिवारांतर्फे सर्व कोकणवासियांना अनंत चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.